आज जंगलातल्या राजाला पिंजऱ्यामध्ये कैद केल्याच्या नंतर बघा सगळीच मंडळी, प्रजा, आपण यांना प्रजाच म्हणूया, कशी बघायला जमा झाली आहे. कारण हे सगळे त्याच्याच मालकीचं आहे. पण मुक्तपणे संचार करताना नेहमीच आपल्याला रानात दिसतो तेव्हा कोण फार अशी गर्दी नसते. पण आज बघा त्याला पिंजऱ्यात टाकल्यावर बघा किती जण बघायला आले आहेत. नमस्कार मंडळी, खरं तर आज आमच्या तुरळगावमध्ये बिबट्या वाघाचं आगमन झालं होतं. बिबट्या वाघ अचानकपणे कोंबड्यांच्या खुराड्यामध्ये घुसला आणि हा थरार किंवा त्याचा रेस्क्यूचा थरार आपण आपल्या कॅमेरामध्ये कैद केला. तर चला मंडळी, जाणून घेऊया आजची ही बिबट्याच्या रेस्क्यूची स्टोरी थेट आमच्या तुरळगावातून. हो, बघितलात का वाघ? मंडळी, त्या ठिकाणी बिबट्या वाघ कैद झालाय. चला मंडळी, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसर्स आले आहेत. आता बघूया पुढे काय होतं ते. ग्रामस्थ मंडळी पण जमल्यात, सो बघूया. चला, हे बघा आमचे मित्र आहेत विठ्ठलराव, हे प्रत्यक्षदर्शी होते. सुरुवातीला यानेच बघितलं असं म्हणतात. सुरुवातीपासून बघताय ना त्याला?
हो.
हा, आता पिंजरा पण घेऊन आलेत. विठ्ठलराव, सुरुवातीला म्हणजे तुम्ही पाहिलात ना, काय अंगावर येत होता कसं काय?
बोला. हो. हो, अंगावर येत होता.
होय ना, डेंजर जनावर.
जनावर म्हणजे डेंजर म्हणजे अंगावर सरळ येत होता.
हा, आता पिंजरा वगैरे आणलाय, फॉरेस्टवाले पण आलेत. बघूया आता काय होतं पुढे. ग्रा ग्रामस्थ मंडळी पण जमली आहेत आमच्या गावाची.
न्यायचा पकडून.
हो थांबा, तुम्ही कुठे जाताय सारखा सारखा? मंडळी, मगाशी इकडे सगळी माणसं होती आणि आता बघा ते इथून माणसं गायब होण्याचं कारण आहे, जाळीवरती वाघाने जेव्हा उडी मारली तेव्हा पटकन जाळी हलली आहे. खाली थोडंसंच विलंब होता. असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसर्स आले आहेत.
कडूकर.
हां.
कडूकर काय?
हं. कडूकर.
थांबा एक मिनिट. हा थांब, ते घेतलंय. आता आणखी कोण तुमच्यावर? आता नंतर तुम्ही आला तुम
शर्वरी कदम, वनरक्षक शर्वरी कदम. कदम.
बाहेर बांधले.
नाही अजून काढतायत, पिंजऱ्यात आहे.
तुम्हाला सांगितलं ऐकायला येत नाही, दरवाजा लावून ठेवा तुम्ही.
फायनली मंडळी, वाघाला तर पकडण्यात आलंय, पण ग्रामस्थ मंडळी बघा. आज जंगलातल्या राजाला पिंजऱ्यामध्ये कैद केल्याच्या नंतर बघा सगळीच मंडळी, प्रजा, आपण यांना प्रजाच म्हणूया, कशी बघायला जमा झाली आहे. कारण हे सगळे त्याच्याच मालकीचं आहे. पण मुक्तपणे संचार करताना नेहमीच आपल्याला रानात दिसतो तेव्हा कोण फार अशी गर्दी नसते, पण आज बघा त्याला पिंजऱ्यात टाकल्यावर बघा किती जण बघायला आले आहेत.
मंडळी, ज्यांच्या परसावनामध्ये किंवा ज्यांच्या घराच्या आवारात आज हा बिबट्या वाघ आला होता, त्यांचे प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत. तुझं नाव कसं
अवधूत अवधूत मधुकर कुंभार.
आणि तुझं मित्र?
विनायक मनोहर कुंभार.
बरं, हे दोघे बंधू आहेत. यांच्या घराच्या आवारात आज बिबट्या आला होता. बरं, किती वाजता सकाळी आला होता?
तरी साडेसहाच्या दरम्यान आलेला.
हा, बरं, कसं काय माहीत पडलं किंवा काय जाणवलं कसं?
मी नेहमीप्रमाणे उठल्याप्रमाणे बाहेर गेलो होतो, तर कोंबडी वरडायला लागली, फडफडायला लागली.
हां. अच्छा.
तर ते बघण्यासाठी मला वाटलं कोण मुंगूस वगैरे कोण आत गेलंय, ते बघण्यासाठी मी गेलो.
बरं. अच्छा. हां.
तर बघतो तर समोरच माझ्या उडी मारली वाघ बिबट्याने.
अच्छा, तुम्ही तुमच्याच समोर उभं.
हा, जाळी जाळी होती, त्यामुळे मी लगेच सावध होऊन दार लावून घेतला.
सावध झालास.
त्यानंतर पाच मिनटं थांबलो, बघित दोन कोंबडी होती, त्यांना बाहेर काढली आणि दरवाजा लावून घेतला.
बरोबर.
त्यानंतर माझ्या सहकाऱ्यांना, घरातल्यांना, आजूबाजूला जमा करून जमा करून मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन लावला.
फोन लावला, बरोबर.
त्याप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंटने लगबग करून लगेच येऊन त्या बिबट्याला रेस्क्यू लगेच म्हणजे चांगल्या पद्धतीने रेस्क्यू केलं.
बरोबर. बरं, दरवाजामध्ये उघडलाही होता जाण्यासाठी, पण तो बाहेर येईना ना?
हां, त्यासाठी त्याला दरवाजा उघडा ठेवलेला, पण तो आतल्या खोलीत अडकल्यामुळे बाहेर त्याला यायला काही जमेना. इकडे आजूबाजूला लहान मुले, वयोवृद्ध माणसं माणसं अशी म्हणजे लहान मुलं वगैरे, लेडीज वगैरे आहे, त्यांना काही दुखापत होऊ नये म्हणून मी दरवाजा लावून घेतला,
अच्छा, उघडलेला दरवाजा परत बंद केला कारण तो बाहेर येत नव्हता.
परत बंद करून घेतला. हो.
बरोबर. कोंबड्या किती मारल्या
तरी वीस एक कोंबड्या मारल्या.
आतमध्ये?
हो.
अरे बापरे, चला दाखवू. मग हे फॉरेस्ट डिपार्टमेंटने एक पिंजरा सापळा लावला होता त्याच्यामध्ये अडकवण्यासाठी. आत्ता आपण आतमध्ये जाऊ शकतो. बापरे, ही जाळी तोडून टाकली ना?
हो, ह्याच जागेवर पहिली उडी मारली.
अच्छा, आणि तू इथे सावध झालास आणि तो जाळी तोडून आतमध्ये होता का?
हम्म. हो.
कोंबड्या कुठे आहेत? बापरे, हे बघा मंडळी, सगळ्या कोंबड्यांचा भुस्सा करून टाकलाय. पाच सहा तरी खाल्ल्या असतील, बाकीचे त्यांनी बाहेर उचलून टाकल्यात.
हो.
आता ह्या उर्वरित आहेत, इकडे एक आणि तिथे एक.
हे बघा, हे अशा कोंबड्याचा म्हणतात ना, एकदम कोंबड्यांवरती ताव मारलाय. आणि इथे जाळी असल्यामुळे कसं झालंय बघा, इथे त्याने जंप केली होती पूर्ण जोरात आणि ही जाळी थोडीशी मजबूत होती. नंतर तो इकडे तिकडे त्याचा संचार होता. मेन म्हणजे तो इथेच बसलेला आणि इथून मग काही ग्रामस्थ मंडळी आल्याच्या नंतर त्याने ह्या जाळीवरती उडी मारली आणि ही जाळी थोडीशी त्याचे स्क्रू डिस्लोकेट झाले आणि वाघाच्या डोळ्याला थोडीशी जखम झाली असं म्हणावं लागेल, कारण जाळी त्याच्या तोंडालाच लागत होती. सो असा हा थरारक अनुभव आज आपल्या कॅमेऱ्यात कैद झाला. तर मंडळी, हा होता बिबट्या पकडण्याचा आमच्या तुरळ गावातला थरार. मंडळी, तुमच्या गावात तुमच्या वाडी वस्तीत देखील असा बिबट्या कुठे अडकला असेल किंवा कुठल्या रूममध्ये फसला असेल आणि तुम्हाला काहीच करता येत नसेल तर पहिलं तुमच्या लोकल पोलीस स्टेशनमध्ये फोन करा. त्यानंतर पोलीस स्टेशनमधून फॉरेस्ट ऑफिसर्स वगैरे जे असतात त्यांना फोन जातो. सो पहिली तर लहान मुलं, बायका, म्हातारी माणसं यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणी हलवा. या सगळ्या काही ॲक्टिव्हिटीज असतात तर त्या पटापट करा आणि लवकरात लवकर होईल तेवढं पोलीस स्टेशनला फोन करा, जेणेकरून तत्काळ मदत किंवा त्या बिबट्याला तत्काळ रेस्क्यू करण्यात येईल. बस एवढी मात्र काळजी घ्या मंडळी. तर चला मंडळी, हा होता आमच्या तुरळगावमध्ये बिबट्याच्या रेस्क्यूचा थरारक व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या गावात देखील अशी घटना घडली असेल कमेंट करून सांगा. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.